नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज Jarange Patil हे मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. आज रात्री ते शिवनेरीवर मुक्कामी असणार आहेत. 29 ऑगस्टला मनोज Jarange Patil हे मुंबईत पोहोचणार असून आझाद मैदानात उपोषणाला बसणार आहेत. मात्र आता रात्रीत सरकारचे प्रतिनिधी मनोज Jarange पाटलांची भेट घेऊन चर्चा करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आज रात्री ही भेट होणार असल्याचे बोलले जात आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार आज रात्री सरकारचे प्रतिनिधी मनोज जरांगे यांना भेटणार आहेत. मनोज जरांगे यांच्यासोबत वाहनांची संख्याही जास्त आहे. त्यामुळे ऐन गणेशोत्सवाच्या काळात वाहनांची गर्दी होण्याची शक्यता आहे. याबाबत सरकारचे काही प्रतिनिधी जरांगे पाटलांना भेटण्याची शक्यता आहे. मात्र या प्रतिनिधींमध्ये कोणते नेते असणार याबाबत माहिती समोर येऊ शकलेली नाही. एक वरिष्ठ नेता जरांगे पाटलांची भेट घेणार असल्याचे बोलले जात आहे. हा नेता सरकारचा निरोप जरांगे पाटलांनी देणार असल्याचेही बोलले जात आहे. एवढंच नाही तर सरकारच्या प्रतिनिधींकडून मनोज Jarange Patil यांच्यासमोर आंदोलन मागे घेण्याबाबत प्रस्ताव ठेवला जाणार का, जरांगे पाटलांचे मन वळविण्याचा प्रयत्न केला जाणार का किंवा सरकारकडून काही आश्वासनं दिले जाणार का, तसेच सरकारने जर काही प्रस्ताव दिला तर तो Jarange Patil स्वीकारणार का, हे आणि यासारखे प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. मात्र आता या सर्व प्रश्नांची उत्तरं अल्पावधीतच समोर येणार आहे. एवढंच नाही तर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सरकार मनोज जरांगे पाटलांसोबत चर्चा करण्यासाठी तयार असल्याचे म्हटले आहे. चर्चा करण्यासाठी आंदोलनकर्त्यांची तयारी पाहिजे. त्यांची तयारी असेल तर आम्ही देखील तयार आहोत. मात्र त्यासाठी दोन्हीही बाजूने समन्वय झाला पाहिजे. उच्च न्यायालयाच्या निर्देशाबाबत जरांगे पाटलांनी निर्णय घ्यायचा आहे. शासनाची यात कुठलीही भूमिका नाही. सरकारने यापूर्वीही प्रतिष्ठेचा प्रश्न केलेला नव्हता आणि आताही नाही, असं विधान विखे पाटलांनी केलं आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.